मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. तर मैत्रिणींनो, आज पण आपण एक अशी छान आणि सुंदर अशी सूर्यरथाची रांगोळी काढणार आहोत. रथसप्तमीला ही रथसप्तमीपर्यंत आपण ही रांगोळी अवश्य एकदा तरी काढा दारात. तर त्यासाठी मी उभे पाच टिपके आणि आडवे पाच टिपके देऊन घेत आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ही खालचे जे पाच टिपके आहेत ते एकमेकांना जोडून घ्यायचे आहेत. त्यानंतर वरती देखील आपल्याला हे पाच टिपके एकमेकांना असे जोडून घ्यायचे. याचा एक आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला या अशा पूर्णपणे तिरक्या लाईन टाकून घ्यायचे आहेत यामध्ये. त्यानंतर यामध्ये आपल्याला आडव्या लाईन पण टाकून घ्यायचे आहेत. तर आता प्रत्येक ह्याच्यामध्ये मी एक आड एक असे टिपके ओढून घेणार आहे. तर आपण सर्वच ठिकाणी टिपके देऊन घेऊयात. आपले सर्वच ठिकाणी टिपके ओढून झालेले आहे. त्यानंतर आपल्याला हे वरच्या दोन लाईन पण आपल्याला जोडून घ्यायचे आहेत एकमेकांना. याचा देखील आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण मधल्या टिपक्यांपासून असे कमळाचा एक आकार तयार करून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला पण अशा छान अशा पाकळ्या तयार करून घ्यायचे आहेत.
आता यानंतर हा एक टिपका सोडून आपल्याला उभ्या रेषा ओढून घ्यायची. यानंतर आपण यामध्ये अशा आडव्या रेषा ओढून घेऊयात. आणि आपल्याला हे असे प्रेस करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आतमध्ये मी एक गोल तयार करून घेतलेला आहे. इथं आपल्याला सूर्याची प्रतिमा तयार करून घ्यायची. आतमध्ये आपल्याला लाल रंगाचा एक टिपका ओढून घ्यायचा आहे. आपल्याला ते इथं रथाची चाकं तयार करून घ्यायची. त्याच्यासाठी मी एक दोन असे गोल तयार करून घेते आणि गोलचे साईड आहेत ते थोडेसे आपल्याला असे ब्रॉड करून घ्यायचे आहेत. वरच्या बाजूला असं निमवत आकार, त्यानंतर आपल्याला त्यामध्ये असे आरे काढून घ्यायचे आहेत.
हे देखील आपल्याला हलकंसं प्रेस करून घ्यायचं. त्यानंतर आता आपण इथं वरती महिरप काढायचा आहे. इथं आपल्याला एक ध्वज काढून घ्यायचा आहे दोन्ही बाजूला. त्यानंतर आपल्याला वरती देखील एक ध्वज काढून घ्यायचा आहे. त्यानंतर असे चाकांना आपण असे गोल अशा पाकळ्या काढून घेऊयात. तर मैत्रिणींनो बघू शकताय आपली रांगोळी आता रथाची तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पोहोचतील. आणि हाईप द्यायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.